पौराणिक कथानुसार बेलपत्र भगवान शंकरांना खूप आवडते. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही तुमच्या घरात बेलपत्राचे झाड योग्य दिशेला लावले तर तुमच्या आयुष्यातील दुःख, अडचणी व पीडांपासून तुम्हाला मुक्ती मिळू शकते असे मानतात. तसेच भोलेबाबांची कृपा तुमच्यावर राहते आणि तुम्हाला खूप धनलाभ होतो असे देखील म्हणतात. चला तर मग पाहूयात श्रावणात बेलपत्र कोणत्या दिशेला लावावे, त्याचे नियम काय आहेत आणि त्याचे फायदे कोणते, हे सविस्तरपणे पाहूया. बेलपत्र कोणत्या दिशेला लावावे? वास्तुशास्त्र सांगते की बेलपत्राचे झाड घरामध्ये योग्य दिशेला लावणे खूप गरजेचे आहे. चुकीच्या ठिकाणी किंवा चुकीच्या दिशेला झाड लावले तर चांगले फळ मिळण्याऐवजी फटके बसू शकतात. त्यामुळे बेलपत्र नेहमी उत्तर पूर्व दिशेला म्हणजे ईशान्य कोपऱ्यात लावावे. तुम्ही ते उत्तर किंवा पूर्व दिशेला पण लावू शकता. असे केल्याने तुमच्या घरातील वातावरण प्रसन्न राहते, तुमच्या आयुष्यातील अनेक समस्या कमी होतात. घराची ही दिशा खूप शुभ मानली जाते. त्यामुळे बेलपत्र लावताना या दिशेचा विचार नक्की करावा. बेलपत्र कशाचे प्रतीक आहे? वास्तुशास्त्रानुसार बेलपत्र म्हणजे धनलाभ, सकारात्मकता आणि सुरक्षा. पौराणिक कथांमध्ये सांगितले आहे की बेलपत्र भगवान शंकरांना खूप प्रिय आहे. श्रावणाच्या काळात जर तुम्ही बेलपत्राचे झाड योग्य ठिकाणी लावले तर शिवजी प्रसन्न होतात आणि त्यांची कृपा तुमच्यावर राहते असे मानले जाते. की या झाडाचा संबंध माता लक्ष्मीसुद्धा आहे. त्यामुळे श्रावणात बेलपत्राचे झाड लावणे खूप लाभदायक असते. बेलपत्र कधी लावावे? श्रावण महिन्यात तुम्ही बेलपत्राचे झाड कधीही लावू शकता, मात्र सोमवारी ते घरी आणणे खूप शुभ मानले जाते. हिंदू धर्मात सोमवार हा दिवस भगवान शंकरांना समर्पित आहे. जर तुम्ही या खास दिवशी बेलपत्राचे झाड घरी लावले तर शिवजी खूप खुश होतात आणि त्यांची कृपा तुमच्यावर राहते. त्याचबरोबर प्रत्येक सोमवारी बेलपत्र शिवाला नक्की वाहा. बेलपत्र कुठे लावू नये? वास्तुशास्त्रानुसार बेलपत्राचे झाड कधीही दक्षिण पश्चिम दिशेला म्हणजे नैऋत्य कोपऱ्यात लावू नये. किचनमध्ये, टॉयलेटच्या बाजूला किंवा बाथरूमच्या आसपास आणि घराच्या मधोमध पण लावू नये. बेलपत्राच्या झाडाला नेहमी स्वच्छ ठिकाणी ठेवावे आणि ती जागा नियमितपणे साफ करावी. गलिच्छ ठिकाणी हे शुभ झाड चुकूनही लावू नका. वास्तुशास्त्रानुसार या झाडाची पाने पूर्णपणे सुकली आहेत असे झाड घरात ठेवू नये. असे झाड घरात नकारात्मकता आणते. श्रावण महिन्यात बेलपत्राच्या झाडाची नियमितपणे पूजा करणे खूप फायद्याचे असते. त्यामुळे तुमच्या आयुष्यात प्रगती होते असे मानले जाते. बेलपत्र लावण्याचे फायदे काय आहेत? वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही योग्य दिशेला बेलपत्राचे झाड लावले तर तुम्हाला खूप चांगले फळ मिळते. श्रावणात बेलपत्र लावणे खूप शुभ मानले जाते, कारण श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित आहे आणि बेलपत्र त्यांना खूप आवडते. जर तुम्ही या पवित्र महिन्यात बेलपत्र घरी लावले तर तुमच्या घरातील लोकांवर महादेवाची कृपा राहते. त्याचबरोबर प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर बेलपत्र वाहा. असे केल्याने तुमच्या पापांपासून तुम्हाला मुक्ती मिळते आणि तुमच्या आयुष्यात आनंद येतो. घरात बेलपत्राचे झाड लावल्याने वास्तुदोष दूर होतो आणि घरात सकारात्मकता येते. घरात बेलपत्राचे झाड हिरवेगार असेल तर शिवजी खुश होतात आणि त्यांच्या कृपेने तुम्हाला कधीही पैशाची कमी पडत नाही.
त्यामुळे तुमची तिजोरी नेहमी भरलेली राहते असे मानतात.